नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आपल्या किचनमध्ये आज बनत आहे बर्फी दोन प्रकारची. अगदी मोजक्या साहित्यापासून बनलेली बर्फी आहे ही. तर त्यासाठी मखाना घेतला 2 वाटी. गॅसवरती कढई ठेवायची, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. मखाना व्यवस्थित 2 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिटांमध्ये मखाना हा आपला खूप छान चुरचुरीत तयार होतो. हातावरती असं चुरून बघायचं, पटकन चुरडला गेला की मखाना व्यवस्थित भाजला आहे. आता गॅस बंद करूया आणि मखाना आपण काढून घेऊया. याच कढईमध्ये आता आपण थोडा सुक्या मेवा भाजणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी बदाम घेतले. बदाम मिनिटभर भाजायचं. मिनिटभरानंतर अर्धी वाटी काजू घालायचे. काजू थोडंसं हलवून घ्यायचं आणि पिस्ता घालायचा. पिस्ता पाव वाटी घेतलाय मी अंदाजे. पिस्ता नेहमी सगळ्यात शेवटी घालायचा, पटकन भाजला जातो पिस्ता. सगळं साहित्य मिनिटभर भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कढईमध्ये हे असंच ठेवून द्यायचं. खूप छान भाजतं आणि कडक होतं सगळं. गॅस बंद करूया आणि असंच ठेवूया. आता आपण जो भाजलेला मखाना आहे तो मिक्सरला बारीक करून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण काजू बदाम सुद्धा बारीक करून घ्यायचे. सगळी पावडर एकत्र करून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, एक सारखी व्यवस्थित पावडर तयार झाली आहे. आता त्याच कढईमध्ये मी गूळ घेतलाय पाऊण वाटी. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. 2 चमचे तूप घालायचं आणि सतत हलवत राहायचं. आता ह्या गूळ पावडर आहे ही, तुम्ही गूळ सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता गरम कढईमध्ये गूळ घातल्यानंतर जसा पटकन विरघळायला सुरुवात होते तसे गूळ पावडर विरघळत नाही. थोडा वेळ हिला हलवायची. हे बघा, अगदी मिनिटभर हलवल्यानंतर अशी झाली. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा पोहे खायचा, अर्धा चमचा पाणी घालायचं. पटकन विरघळतं सगळं, व्यवस्थित गूळ पावडर विरघळली जाते. आता याच्यामध्ये घालूया आपण तयार केलेली मखाना पावडर. 1.5 वाटी पावडर घालायची. सर्व मिळून जवळजवळ 3 वाट्या पावडर तयार झाली होती. त्याच्यातली 1.5 वाटी आपण ह्या गुळामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मखाण्यामुळे मिश्रण थोडं कोरडं होतं, तर त्यासाठी आपण 1 चमचा दूध घालायचं आहे. आता 1 चमचा घातल्यानंतर बघूया कितपत हे ओलं तयार होते. अजून 1 चमचा दूध घालायचं. हे बघा, आता आपलं एकदम परफेक्ट तयार झालंय वडीसाठी. आता एका ताटाला आपण तूप लावून घेऊ, त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊ. मिश्रण काढून घ्यायचं आणि थापून घ्यायचं.
खूप छान अशी बर्फी तयार होते याची मऊ. गरम गरम उलटण्याने याला पसरवून घेऊ आणि हाताने थोडं दाबून एकसारखं करून घ्यायचं. आपल्याला आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट सीड्स घालायचे. आणि हे बघा, आवडीनुसार काप करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपली गुळातली मखाना बर्फी तयार झालेली आहे. 2 तास रूम टेम्परेचरला ठेवल्यानंतर ही अशी तयार झाली आहे बघा. आता सगळे आपण काढू आणि परत थोडा वेळ हिला हवेला अशीच ठेवून देऊ. अजून थोडी कडक होईल ही. कडक म्हणजे फार कडक नाही होत, पण घट्ट होते. तर अशा प्रकारे आपली गुळातली मखाना बर्फी तयार झालेली आहे. आता आपण साखरेतली बघू. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, पाऊण वाटी साखर घ्यायची. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. पाऊण वाटी साखरेला पाव वाटी पाणी घ्यायचं आहे आणि हा जो पाक आहे तो आपण एकदम लाडूसारखा कडक तयार करणार आहोत. म्हणजे लाडूला लागतो तसा, लाडूसाठी लागतो तसा. पाकाला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण काही सीड्स घालू, वेलची पावडर घालू आणि 2 मिनिटांमध्ये आपला हा पाक तयार होतो. उरलेली जी पावडर होती त्याच्यामध्ये घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ताटामध्ये हिला तसंच थापून घ्यायचं. तर हे बघा, तेच ताट घेतलंय मी, त्याच्यामध्ये सगळं मिश्रण घेतलं. आता ह्याला गरम गरमच थापून घ्यायचं आहे. मखाण्यामुळे पटकन मोकळं होतं हे मिश्रण. आता वाटीच्या साहाय्याने ह्याला व्यवस्थित करून घेऊया वरतून आणि लागलीच याच्या आपण वड्या तयार करून घेऊया. हे बघा, आपल्या आवडीनुसार आपण याचे काप तयार करून घेऊ आणि अशा प्रकारे आपली साखरेतली बर्फी सुद्धा तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि 5 मिनिटांमध्ये मोकळी खळखळीत अशी ही बर्फी तयार झालेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. आपली खोबऱ्याची वडी सुद्धा इतकी छान होत नाही, त्याच्यापेक्षा खूप छान ही वडी झाली आहे. घरच्या घरी कमी वेळात आणि कमी साहित्यात पटकन होणारा पदार्थ आहे हा 10 मिनिटांमध्ये. किती छान दिसते बघा वडी. वरतून थोडेसे पिस्ते पेरायचे कापलेले, खूप छान दिसतात. आणि अशा प्रकारे आपल्या दोन्ही प्रकारच्या वड्या तयार झालेल्या आहेत.